कशा प्रकारे बघता तुम्ही तर बऱ्याचशा त्याला?
जयदीप सर पाठवा.
नाही, आदरणीय पवार साहेब, माननीय प्रताप काका पवार आणि राजेंद्र पवार या तिघांच्या दूरदृष्टीतून बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि आमच्या ह्या सगळ्या टीमच्या प्रयत्नातून AIचं मोठं काम गेले 1.5-2 वर्ष चाललेलं आहे. त्याला प्रचंड यशही आलेलं आहे. मागे आत्ता मायक्रोसॉफ्टचे 70 सायंटिस्ट, भारतातले अनेक सायंटिस्ट आणि इंटरनॅशनल ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे अनेक सायंटिस्ट हे बारामतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता AIवर शेतीमध्ये प्रचंड जे होणारे बदल आहेत ह्याच्यात कार्यरत आहेत. याच्याबद्दल सत्या नडाल यांनी ट्विटही केलं होतं आणि इलॉन मस्कनी ते रिट्विटही केलं होतं आणि त्याची नोंदही त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे जगामध्ये होणारे बदल जे तंत्रज्ञानात होत आहेत, तो जो धागा गेले 60 दशकं, 6 दशकं आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी, त्याच्यामुळे AIमध्येही बारामतीमध्ये आज प्रचंड काम होत आहे आणि विद्याप्रतिष्ठान संस्थेमध्येही ते काम आता एक वेगळी लॅबही होते, एक वेगळी बिल्डिंग आणि कोर्सेस करण्याचा प्रयत्न विद्याप्रतिष्ठान करते.
नाही, खरं तर आज पवार कुटुंब एकत्र येणार होतं, म्हणजे तरी कार्यक्रम जरी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा असला, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी आले आहेत. मात्र शारदा प्रांगणमध्ये अहिल्याबाई होळकर यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी हजेरी लावलेला आहे.
मला नाही माहिती, त्यांना विचारायला लागेल, मला कसं माहिती असेल.
सुनेत्राताई पण आपलं भाषण किंवा साहेबांचं भाषण होण्यापूर्वीच निघून गेल्या. काही सांगून आपल्याशी काही चर्चा झाली होती त्यांच्या कामात?
सगळ्या गोष्टी काय सांगायच्या नसतात कॅमेरामध्ये, काही गोष्टी पर्सनल असतात की नाही.
नाही, स्विस बँकेमध्ये जे भारतीयांचा जो पैसा तो 37,000 कोटी रुपयाचा असल्याचा एकंदरीत अहवाल जो आहे तो समोर आलेला आहे.
तरी हिंदीत
कसं पाहता एकंदरीत या बँकिंग सिस्टीममुळे हे सगळं घडलेलं आहे काय?
Not at all. या गोष्टी माहितीच होत्या आम्हाला. तुम्हाला आठवत असेल, जेव्हा हा नियम कायदा केला होता तेव्हा भारतीय जनता पक्षाचे अनेक लोक खासदार स्वतः म्हणले होते की स्विस बँकेचा पैसा हा भारतात येणार नाही. हे मी म्हणत नाहीये, हे भारतीय जनता पक्षाचे खासदार ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये बोललेले आहेत. त्याच्यामुळे स्विस बँकेतले भारतातले भारतीय लोकांचे पैसे हे भारतात परत येत नाही आहेत, ह्याच्यात मला काहीही आश्चर्य वाटत नाही, कारण का पॉलिसी डिसिजन होता, आपली ट्रीटी नाही आहे, खूप गोष्टी आहेत. तेव्हा आम्ही हे सगळं पार्लमेंटमध्ये बोलले, त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही.
ताई, काल ठाकरे गटाचा किंवा वर्धापन दिन साजरा झाला, तर म्हणजे ब्रँड जे आहेत, म्हणजे पवार ब्रँड संपवायला चालले किंवा ठाकरे ब्रँड संपवायला चालले, पण ते काही संपणारे नाहीये.
हे बघा, लोक ठरवतात, मायबा ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोक ठरवतात काय करायचं ते. आणि आम्ही ब्रँड म्हणून नाही आहोत, आम्ही ह्या राज्यात सेवा करण्यासाठी आलेलो आहोत.
श्री चंद्रकांत पाटील, शरद पवारांनी सकाळी वक्तव्य केलं की हिंदीची सक्ती नसावी. त्यावरती चंद्रकांत पाटील असं म्हणतायत की शरद पवार म्हणतील तसं, म्हणजे शरद पवार काय देव आहेत का? खरं तर तुम्ही देखील असं काल वाईट केलं आहे की सक्ती नसावी. काय वाटतंय?
मला असं वाटतं शिक्षणाची धोरणाबद्दल हे खूप गांभीर्याने झालं पाहिजे. हा काही तुमचा आणि माझा डिबेट नाही आहे. जे पॉलिसी मेकर्स आहेत, ते तज्ज्ञ आहेत, जे शिक्षक आहेत, जे पालक आहेत, स्टेक होल्डर्स ज्यांना आपण म्हणतो, हा स्टेक होल्डर्सनी चर्चा करून घेतला निर्णय आहे. हा काही राजकीय विषय नाही हो, हा अतिशय गंभीर विषय आहे. त्याची चर्चा अशी होऊ शकत नाही. त्यालावर बसून तज्ज्ञांची चर्चा करून त्याच्यातून मार्ग निघाला पाहिजे.
ते अमोल मिटकरी असं म्हणतायत की पुढची जी आषाढी शासकीय महापूजा आहे पंढरपूरची विठ्ठलाची, तर ती अजित पवारांनी सपत्नीक करावी अशी माझी इच्छा आहे आणि तसं मी साकडं घातलंय असं त्यांचं.
बघा, प्रत्येकाला ही लोकशाही आहे, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे ना.
पण मग भाजप असं होऊ देईल?
मला कसं माहिती असेल त्यांच्या आघाडीचा काय, त्यांची युती आहे का काय, त्याचा अंतर्गत प्रश्न आहे ना, आपला थोडी आहे. आपण कशाला प्रत्येक गोष्टीत लक्ष घालायचं? आम्ही राजकारणात तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले, सारखं दुसऱ्याच्या घरात डोकवण्यासाठी नाही.
पण बहीण म्हणून अजित
महायुती सरकार आल्यापासून.
मला सांगितलेलं आहे की ही केंद्र Maharashtra चा मुख्यमंत्री कोण व्हायचं हे Maharashtra ची मायबाप जनता ठरवणार. हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वारसा आहे. अशाच व्यक्तीने याचा मुख्यमंत्री व्हावं जो Maharashtra ला देशात एक नंबर होईल. हे सातत्य आहे. मग कोणीही असू दे, त्यांनी Maharashtra ला देशात एक नंबर व्हावं. कुणाचंही राज्य असावं, कोणीही व्यक्ती ती असावं.
कोण Maharashtra ला एक नंबर पोहोचवेल असं तुम्हाला वाटतंय?
विचार करून उत्तर देईन, डेटा करून.
ते अजितदादांनी काल एक विधान केलेलं आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्यात पॅनल टू पॅनल निवडून द्या, आम्ही विकास करू.
प्रत्येक जण हे बोलते, प्रत्येक जण मतं मागताना हे पॅनल टू पॅनल मतदान करा. It is obvious.
500 कोटी रुपये देणार.
चला माहिती त्याच्यात नवीन
काही AIच्या माध्यमातून बारामतीमध्ये काही कंपनी येतील का?
100% तंत्रज्ञान होणारच नाही. ह्याच्या AI मधून प्लेसमेंट्स पण होतील आणि दरवेळीस कंपनी लागणार नाही कदाचित. इथून डेटा नाही, डेटा सेंटरचं काम इथून येऊ शकतं.
नाही, मुलं बाहेर जातात.
आणि बाहेर जायचे तर कसं आहे, तुम्हाला सांगू मी खरं, मी अशा बाबतीत खूप लिबरल थिंकिंग आहे. म्हणजे आता माझी मुलं काहीतरी स्पेशलिस्ट शिकण्यासाठी दुसऱ्या गावात गेली तर त्याच्यात काही नुकसान नाही, कारण का तंत्रज्ञानाच्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक ठिकाणी असू शकत नाही. जगात एकच आहे, 10च IIT आहेत आणि एकच हार्वर्ड आहे.
पण आपल्या बारामतीसाठी काही नवीन काही मुलांना हो.
नाही, त्या होतील ना, इव्हॉल्व्ह होत. It's not about hope, it's about what you want to dream of. तुमको तय करना है कि तुमको समुंदर की मछली बनना है कि नहीं, that choice is yours.
ताई,
काही करू शकता, it's up to the children. आणि बारामतीत राहून तुम समुंदर की मछली बन सकते हो, काय प्रॉब्लेम आहे?
Maharashtra कर्नाटक सीमावादावरती जो उच्च
आता तंत्रज्ञान एवढं वाढलेलं आहे, झूम वरून इथून आपण अमेरिकेशी बोलू शकतो. त्याच्यामुळे लोकेशन डझंट मॅटर एनीमोर. आता इथे मी बोलते, ते सगळे चॅनल लाईव्ह दाखवत आहेत. तंत्रज्ञान, त्याच्यामुळे लोकेशन कोई मायने नहीं रखता अभी.
ताई, Maharashtra कर्नाटक जो आहे त्यावरती एक उच्चाधिकार समिती नेमली गेली आहे. त्याचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस आहेत, तर शरद पवार साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण, नारायण राणे तिघांचाही त्या समितीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. काय खरं तर अनेक वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे, काय अपेक्षित आहे?
हा प्रश्न तुम्ही देवेंद्रजींना विचारायला पाहिजे, कारण का समिती त्यांनी गठीत केली आहे, तर त्यांनी काय विजन आहे, का कमिटी मेंबर घेतले, हा या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे, मी कसं देणार?
पवार साहेब पण त्यामध्ये आहेत.
असेल, मला नाही माहिती याचा. तो आता निर्णय जो काय घेतलाय, जे माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय, त्यांनी काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला असेल.
ताई, महायुती सरकार आले, आता निवडणुका समोर येते, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी आता अजूनही परत एकदा पक्ष फोडाफोडीपेक्षा लोकांना घेण्यात जास्त रस आहे, कसं बघता सगळं? कारण गेल्या अनेक दिवसापासून
मी तुम्हाला खरं सांगू, Maharashtra त पक्ष बदल, विचार बदल हे मी समजू शकते, पण काल लोकसत्तामध्ये एक रघुनाथजींनी आर्टिकल वाचले. माझी विनंती राहील प्रत्येकाने ते आर्टिकल वाचलं पाहिजे, कारण का ज्या पद्धतीने काही लोकांचे प्रवेश घ्यायचा अधिकार प्रत्येकालाही लोकशाही आहे, पण कुणाचा प्रवेश कोणी घ्यायचा किंवा कुठल्या व्यक्तीबद्दल आहे हे प्रचंड अस्वस्थ करणार आहे. आणि खरंच भारतीय जनता पक्षावर मी टीका करत नाहीये, आता त्यांनी कुणाला घ्यायचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तो एक सुसंस्कृत पक्ष होता. मी त्यांचं खूप जवळून काम दिल्लीत पाहिलेले आहे. सुषमा स्वराज असतील, अरुणजी असतील, आणि अटलजींना आम्हीही नेता मागतो, जरी ते भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते असले तरी मी स्वतः नेहमी अरुणजी आणि सुषमाजींबद्दल कौतुकाने बोलते, कारण आम्ही पार्लमेंटमध्ये खूप शिकलोय त्यांच्याकडून. पण ज्या पद्धतीने परवाचा प्रवेश झाला आणि कालच्या लोकसत्तामधलं रघुनाथजींचं ज्या लेख आहे तो जरूर प्रत्येक माणसाने हा वाचला पाहिजे आणि प्रत्येक पक्षाने वाचून आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण कुठल्या लोकांना कधी घेतो आणि का घेतो, हे खरंच समाजासाठी योग्य आहे का? फक्त जिंकण्याच हा निर्णय असूनच आपण समाजाला काय दिशा देतो याचं आत्मचिंतन करण्याची सगळ्याच पक्षांना वेळ आली आहे.
सुधाकर बडगुजरांचा प्रवेश झाला, मात्र त्याच
राजकारणाचं अल्टिमेट एम सत्ता मिळवणं असं झालंय असं तुम्हाला वाटतंय का?
आर्टिकल वाचा, खूप चांगला आर्टिकल आहे.
सुधाकर बडगुजरांचा पक्षप्रवेश झाला. काही बातम्या अशा आल्या की बावनकुळेंना त्याच्याबद्दल काही कल्पना नव्हती, अनभिज्ञ होते.
भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे
पण मग त्याच सुधाकर बडगुजरांनी मोठा राडा भाजपने केला होता, टीका केलेली होती.
हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारायला पाहिजे, हा प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारला पाहिजे. आणि रघुनाथ भाऊंनी जे आर्टिकल लिहिलं ना लोकसत्तामध्ये, ते जरूर वाचा.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या प्रचाराच्या तोफा थंडावत आहेत. खरं तर गेल्या काही दिवसापासून अनेक आरोप प्रत्यारोप झालेला आहेत. तुमची देखील थोड्या वेळात सभा आहे, कसं बघता या सगळ्या मागच्या काही दिवसाकडे वळून बघितलं?
सहकार चळवळीत पारदर्शक कारभार व्हावा आणि जी घटना बारामतीत झाली ही मला अस्वस्थ करणारी होती. याचं कारण माझा बँकिंगवर प्रचंड विश्वास आहे आणि ती बँक जी आहे ती बँक ही RBI आणि नाबार्डच्या गाईडलाईन्सनी चालते. आता गाईडलाईन्स नाबार्ड आणि RBI, जेव्हा RBI is the main body आणि ते नाबार्डला गाईडलाईन्स देतात की या देशातल्या सगळ्या बँका कशा चालतात आणि सहकारी बँकाचं अथॉरिटी कोण आहे, त्यांना controlling regulator is RBI, पण त्यांचे निर्णय कधी आहे, चालली आहे कशी बँक, हे बघणारं सगळं काम हे नाबार्डचं असतं. आता आणि मला काळजी आहे की PDCC bank ही शेतकऱ्यांच्या मालकीची बँक, ही कुणाची वैयक्तिक नाही. त्या एका ब्रांचमध्ये एक चुकीची घटना होते जी नाबार्ड आणि RBIला चॅलेंज करणारी. त्याच्यामुळे मी कालही म्हणले की SIT झाली पाहिजे. हे कोणी कृती केली मला माहिती नाही, पण ज्यांनी कोणी केली ही चुकीचीच आहे. बँकिंग सेक्टरबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि PDCC bank ही 100 वर्षापूर्वीची बँक आहे, आशिया खंडातली 1 नंबरची बँक आहे. त्याचा इमेज हे स्पॉटलेसच असायला पाहिजे, तेव्हाच लोक पैसे ठेवतील ना त्या बँकेमध्ये. तर अशा एका ब्रांचमध्ये, आणि ब्रांचचा कायदा काय या देशामध्ये, ब्रांच कायदा असा सांगतो या देशातला की ब्रांचचे आवर्स म्हणजे ब्रांच किती तास उघडी झाली, कधी उघडी पाहिजे, याचे नियम कायदे आहेत. कधी पण ब्रांच उघडा बंद असा नाही. RBI आणि नाबार्डला माहिती असतं किती ते किती बँकेत फुटफॉल्स कुणाचे आले आणि त्या दिवशी बँक उघडी का राहिली, तिथे कोण होतं, त्याचे सगळे व्हिडिओ आणि ऑडिओ हे 100% असतील. हे पोलीस आणि SITनी चेक केलं पाहिजे, कारण का हा सहकार चळवळीवर हा धब्बा आहे. हा वैयक्तिक मी बोलतच नाहीये, मी पुन्हा म्हणतेय, जे नियम कायदे बनवतात ते पहिले पॉलिसी मेकर्स आहे आम्ही. आम्ही नियम कायदे बनवतो पार्लमेंटमध्ये, ते आम्हीच जर नाही पाळले तर मग उपयोग काय ते नियम कायदे करायचा. किंवा ह्या देशात हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो, कुणाच्या मनमर्जीनी नाही. त्याच्यामुळे जर नियम कायदे बनवला आहे तो नियम कायद्यांनीच चालला पाहिजे. आणि RBI या देशात अतिशय उत्तम आणि पारदर्शक काम करते आणि माझी अपेक्षा आहे की नाबार्डनी ह्याच्यावर ह्याची इन्क्वायरी करावी आणि कुठेही देशात सहकार चळवळीची ह्याच्यामुळे बदनामी होऊ नये.
ते अमित शहा जे केंद्रीय सहकार मंत्री देखील आहेत, ते आज मुंबईमध्ये येत आहेत. आपल्या पक्षाच्या वतीने काही त्यांना निवेदन असणार आहे किंवा काही मागणी?
पक्ष नाही, नाही, अमित शहाजींची अनेक वेळा दिल्लीत आमची भेट होते, ते काय त्यांच्या कामासाठी आलेले आहेत. अतिथी देवो भव, अर्थातच कोणीही आलं तरी त्याचं स्वागत केलंच पाहिजे.
पतसंस्थेचा अध्यक्ष होता, त्यांना न्यायालयाने फक्त त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला सांगितलं. त्यांनी त्यामध्ये अपराध जमिनीचा जो व्यवहार आहे त्यात झालाय. तर ते कसं?
तो काय कोर्टाने निर्णय दिला असेल, जर चुकीचा असेल, त्यांना वाटत असेल त्यांच्यावर अन्याय झाला तर त्यांनी तो चॅलेंज करावा आणि जर खरं असेल तर हा देश नियम कायद्यानेच चालतो, हेच तर मी तुम्हाला सांगते मगाचपासून.
Thank you.